नाव सांगा.
रत्नमाला प्रवीण रासकर.
ओके रत्नमाला वहिनी, अतिशय सोपा खेळ खेळणार आहोत. जिंकलात तर पुढे जाणार आहात, हरलात तर बाद होणार आहात. ओके, माईक जवळ धरा. तुम्हाला पटपट बोलता येत आहे ना? म्हणजे नाव सांगा तुमचं एकदा पूर्ण.
रत्नमाला प्रवीण रासकर.
हां रत्नमाला वहिनी, काय करायचं माहिती का वहिनी, आता कोणालाही धावपळ करायची नाही. प्रत्येकासाठी वेगळा टास्क आहे, वेगळा खेळ आहे. ओके, फक्त खेळ हा जागेवर थांबून करायचा आहे, खेळायचा आहे. काय करायचं वहिनी माहिती का? जागेवर थांबायचं, माईक हातात धरायचा, माईक जवळ धरायचा. मी खेळायला सुरुवात करा स्टार्ट म्हणलं तर काय म्हणायचं माहिती का? कच्चा पापड पक्का पापड, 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 असं नॉनस्टॉप म्हणायचं आहे. बोलत राहायचंय, बोलत राहायचंय. 30 सेकंदापेक्षा जास्त वेळ बोलायचंय. ओके, ज्या चांगल्या जास्तीत जास्त वेळा बोलतील, ओके, ज्या जास्ती न अडकता जास्तीत जास्त वेळा बोलतील तर त्या फायनलकडे, सेमी फायनलकडे जातील. बाकीच्या वहिनी बाद होतील. आणि खेळात वहिनी प्रत्येक वेळेस डायलॉग वेगळा आहे. सगळ्यांना, काही वहिनींना हा पण येईल, काही वहिनींना दुसरा पण डायलॉग येऊ शकतो. ओके, आले लक्षात? वहिनी काय म्हणायचं आहे? कच्चा पापड आणि पक्का पापड. माईक जवळ धरा. आणि स्टेजवरच्या वहिनी विनंती राहील सगळ्यांना, आपल्या यांची शपथ आहे, स्टेजवर गप्पा मारू नका. कारण का तुम्ही यांचा खेळ बघा, तुम्ही पाठीमागे थांबून खेळायची प्रॅक्टिस करा मनातल्या मनात, की जेणेकरून तुम्ही जिंकू पण शकता. आलं लक्षात? चलो डी मौली, कच्चा पापड पक्का पापड. माईक जवळ धरा. हां चलो डी स्टार्ट. तुम्ही म्हणायचंय कच्चा पापड पक्का पापड. हा म्हणा, कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पप्पा पापड.
पा- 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 पा. असं म्हणलं की बाद होते. माऊली बाद झालेले आहेत. ज्या माऊली बाद होणार आहेत. हा, आणि ऐका, इथनं म्हणणं ज्यांना पाठवते त्यांनी वहिनी पुढे या. वहिनी माईक जवळ जरा. नाव सांगा.
ज्योती सोमनाथ काजबाने.
वहिनी पटपट म्हणायचं कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड. चला पटकन माईक जवळ जरा. हा स्टार्ट.
कच्चा पापड पक्का.
पक पक. चला नेक्स्ट या वहिनी. वहिनी नाव सांगा.
स्नेहल दीपक रासकर.
वहिनी काय म्हणायचं माहिती का? चटईला टाचणी टोचली, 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 असं न अडकळता पटपट 10 वेळा म्हणायचं. मी मोजतो, तुम्ही म्हणायचं चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली. जर 10 वेळा बरोबर म्हणाला तर डायरेक्ट सेमीफायनल. ओके चलो डी, 1 2 3 स्टार्ट.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
चाचणी चाचणी बाद झालेला आहात. चला या माऊली, या माऊली, माईक जवळ जरा. नाव सांगा.
पूनम निलेश कामते.
कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा
क्या बात है, जरा जोरदार टाळी. वहिनी नाव सांगा एकदा.
पूनम निलेश कामठे.
पूनम निलेश कामटे. लक्ष द्या रे हिरो. हा तुझं नाव नाव लिहून घे. पूनम निलेश कामटे सेमी फायनल पोहोचले. तुझा सत्कारच करतो थांब नंतर स्टेजवर.
काय नाही, काय माहिती, 3 तास काम करत. एकदा मॅनेजमेंट टीमसाठी तुम्ही सगळ्यांनी एकदा जोरात जोरदार टाळ्या वाजवा. एकटा बोंबलून माईकमध्ये काहीच होत नाही. जेव्हा ही मॅनेजमेंट टीम माझ्यासोबत काम करते तेव्हा कार्यक्रम प्रत्येक वेळेस सक्सेस होतो. मी आदराने त्यांना कधी कधी चिडतो, ओरडतो, पण त्यावेळेस ते नम्रपणे ऐकून घेतात आणि नंतर बाहेर गेल्यानंतर मला लय मारतात. असं काही नाही, भाऊसारखे आहे, सगळे लहान आहेत, पण कार्यक्रमामध्ये प्रत्येक जण आपापल्या तत्परतेने व्यवस्थित काम करतो. वहिनी, नाव सांगा.
अनिता अविनाश कागबाने.
वहिनी, मला सांगा, आयुष्यामध्ये तुम्हाला हसणं सोपं गेलंय की रडणं सोपं गेलंय?
हसणं.
माईकमध्ये बोलायचं, म्हणजे तुमचा आवाज सगळ्यांना जाईल.
हसणं.
हसणं. माईक जवळ धरा, एकदम जवळ धरायचा माईक, असं थोडंसं तोंडाच्या जवळ धरायचा, म्हणजे आवाज शेवटपर्यंत जातो. मला सांगा, आयुष्यात हसणं सोपं की रडणं?
हसणं.
हसणं सोपं जातं ना? मग आपल्याला काय करायचं माहिती आहे का? आता मस्त 10 सेकंद स्टेजवर गोड हसायचंय. <laughs> असं मी जोपर्यंत थांबा म्हणत नाही तोपर्यंत हसायचंय. छान जर हसलात तर सेमी फायनल झालं. ओके, मी स्टार्ट म्हणल्यानंतर खेळायला सुरुवात करेल. चलो, रेडी, 1 2 3 स्टार्ट. जोरदार टाळी. नाव काय?
अनिता अविनाश कागबाने.
अनिता अविनाश कादबाने. हा, वहिनी सेमीफायनल खेळतील. चला, पुढच्या नेक्स्ट वहिनी या. या वहिनी. हा वहिनी, माईक जवळ धरायचा आणि पटकन म्हणायचंय. मी स्टार्ट म्हणलं तर लगेच म्हणायचंय, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड. चला, स्टार्ट.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कप्पा पक्का पापड.
चला नेक्स्ट वहिनी, पटपट या. हा, स्टार्ट. कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पक्का.
का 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 का? वहिनी, असं झाल्यानंतर पैठणीचा पदर बी मिळायचा नाही हो. वहिनी, चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, टच.
टचई टचई टचई. ओके, चलो नेक्स्ट या, पटपट यायचं. माईक जवळ धरा. हा, जवळ धरा माईक. गोड हसा. चलो स्टार्ट.
<laughs>
Stop stop stop. लेकरं घाबरले वहिनी. दोघींमध्ये कोण भारी असलं रे? या वहिनी भारी असले ना, त्या वहिनी पोहोचल्या सेमीफायनलला. ओके, एक वहिनी बाद. चलो नेक्स्ट. या पुढच्या हसण्याची स्पर्धा दोन वहिनीमध्ये असणार आहे बरं का. कुठल्याही दोन वहिनीमध्ये कधीही नियम चेंज करू शकतो. चला या पटकन. प्रत्येक वहिनींना खेळ वेगळा असेल. वहिनी माईक जाऊ जरा आणि म्हणा, चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
क्या बात है. धन्यवाद. सेमीफायनल. वहिनी नाव?
कोमल सागर कामठे.
कोमल सागर कामठे. ओके, चला नेक्स्ट. वहिनी या. वहिनी माईक डाव्या हातामध्ये धरा. हां, माईक डावा हात, डावा हात, डावा हात. हां, डावा हात. हां, माईक असं जवळ धरा. तुमचं नाव सांगा.
शुभांगी संदीप रासकर.
हां, माझ्या मागे म्हणा. असं उजवा हात समोर करा. होय साला म्हणा की पटकन पटकन. होय साला. कौन बनेगा करोडपती?
कौन बनेगा करोडपती?
हाय हाय हाय. असं जर चांगलं छान म्हणलात तर सेमीफायनल, नाही तर बघा. म्हणायचं एकदा, दोनदा, तीनदा. जर डायलॉग तुम्ही पहिल्याच वेळेस छान म्हणला, तुमच्यासाठी फनी डायलॉग म्हणायचं मस्त. होय साला कौन बनेगा करोडपती, होय डायलॉग छान म्हणला वहिनीने, जर टाळ्या वाजवल्या तुमच्यासाठी तर तुम्ही सेमीफायनलमध्ये. ओके, चलो रेडी. माईक जाऊ जरा. 1 2 3 स्टार्ट.
होय साला.
नाही नाही, असं मध्ये असलं तर वाजवणार आहे. चला नेक्स्ट. वहिनी माईक जवळ जरा. हां, कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पक्का.
नाही, पक पक पक. वहिनी या. माऊली माईक जाऊ जरा. हां, जाऊ जरा. नाव सांगा.
सुनीता अनिल रासकर.
हां, माईक डाव्या हातात धरायचं आहे. होय साला. नाही जमणार. इकडे या, इथे इथं बरं, इथं बरं. हो, इकडे उभं राहा. इकडे या, इकडे या. आता जोरात हसा बरं, गोड हसा बरं. हसाही बी येत नाही, मग जाऊ दे, मग काय हरकत नाही. चला ठीक आहे. वहिनी नाव सांगा.
कांचन सुभाष कादबाने.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पक्का पापड.
पक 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 असं झालेलं आहे. चला चला वहिनी, माऊली माईक जाऊ जरा. नाव सांगा.
ललिता विलास कामठे.
माईक जाऊ जरा, म्हणजे तुमचा आवाज शेवटपर्यंत जातो.
ललिता विलास कामठे.
चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
क्या बात आहे, जरा जोरदार काय झालं पाहिजे. धन्यवाद. वहिनी, नाव पुन्हा एकदा सांगा.
ललिता विलास कामठे.
ललिता विलास कामठे. आकाश दादा, नाव लिहा. ललिता विलास कामठे. वहिनी, नाव सांगा.
वृषाली गोरक्ष कातबाने.
हा, त्या वहिनींचं ललिता वहिनी आहे. ललिता कामठे वहिनी. वहिनी, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का पापड.
क्या बात आहे, जरा जोरदार काय झाली पाहिजे. धन्यवाद. वहिनी, नाव?
वृषाली गोरक्ष कातबाने.
वृषाली गोरक्ष कातबाने. वहिनी, या पटकन पुढे. वहिनी, मस्त 15 सेकंद गोड हसायचं नाही. नेक्स्ट. चला, या पटकन वहिनी. माऊली, या पुढे. हा, चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
हा, शेवटचा च मुळे तुम्ही बाद झालात. वहिनी, या पुढे. वहिनी, नाव सांगा.
कविता योगेश कामठे.
कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड कच्चा.
कापड पक्कड, कापड पक्कड झालेला आहे. कापड बी नाही, पाकड बी नाही. त्या वहिनी पुढे. हा, नाव सांगा.
सुनीता विजय मेमाने.
हा वहिनी, या पुढे तुम्ही हिरव्या साडीवाल्या वहिनी. ओके, इथे थांबा. आणि दोघींमध्ये ज्या भारी असतील त्या सेमीफायनल जातील. ओके, चलो डी, 1 2 3 स्टार्ट.
अहो, थांबण्यासाठी 10 सेकंद तुमच्याकडे बघतो. मला पैठणी जिंकायची. एकदा वहिनीसाठी टाळ्या वाजल्या पाहिजे. एकदा सगळ्यांनी टाळ्या वाजवा मनापासून. तर दोन्ही वहिनी खेळणार आहेत सेमीफायनल. दोन्ही वहिनी खाली जाऊन नावं द्यायचे. दोन्ही वहिनी सेमीफायनल, दोन्ही हसण्याच्या स्पर्धेमध्ये पोहोचलेल्या दोन्ही वहिनी खाली जाऊन नावं द्या. वहिनी हा वहिनी माईक जवळ जरा नाव सांगा.
वैशाली गुलाब कामटे.
हा.
वैशाली गुलाब कामटे.
चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली.
नाही, चाटणी झालेला आहे वहिनी, त्याच्यामुळे बाद झाला आहात. या पटपट या वहिनी पुढे. वहिनी नाव सांगा.
कल्याणी तुळशीराम खळदकर.
कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पक्का पापड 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 कच्चा पापड पक्का पापड.
नाही, पक पक झालेला आहे, त्याच्यामुळे बाद झाला हा. शक्यतो मागच्या वहिनी थोडंसं शांत राहा, म्हणजे यांना जे खेळ खेळत आहेत, कारण तुमचा आवाज पटकन माईकमध्ये पकडला जातो आणि कानावर पण पडतो, त्याच्यामुळे त्या खेळ डिस्टर्ब होतात. वहिनी माईक जवळ जरा. चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी चटईला टाचणी टोचली.
टचई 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 झालेला आहे वहिनी. चला पुढच्या वहिनी या, पटकन पटकन यायचंय थोडंसं पटपट. चला नाव सांगा वहिनी.
नूतन नवनाथ यादव.
चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी टोचली, चटईला टाचणी
च च च च बाद झालेला आहात. चला या वहिनी पुढे. हा वहिनी नाव सांगा.
अंकिता महेश कामते.
कच्चा पापड पक्का पापड.
जमत नाही.
बाया तेच जमत नाही, मग जमते काय? क्वालिटी एवढी मारायची. हा, मग मग बाद. ओके, दिलेला एकदा दिलेला खेळ बदलता येणार नाही. माऊली नाव सांगा.
ज्योती संतोष कामते.
गोड हसताय. 1 2 3 स्टार्ट.
हसायचं नको.
हसायला सांगितलं आपण, हसायचंच आहे, नाही तर मग खेळात बाद होणार.
हसायचं नको.
हसायचंच सांगितलं मी तुम्हाला. चलो रेडी, 1 2 3 स्टार्ट.
नको.
बाय आता भांडता काय माझ्या संग? हसावंच लागेल, नाही तर मग बाद व्हावं लागेल. हा हा या इकडे तुम्ही या. हा तुम्ही एकटाच हसत होते ना, मग तर यांना घेऊन हसा. चलो रेडी, 1 2 3 स्टार्ट. चला पटकन पटकन पटकन. दोघी बाजू ना माईक जवळ धरा, पटकन हसा. माईक सेट करा दोन्ही. चलो रेडी, पटकन हा. 1 2 3 स्टार्ट.
नको, हसायचं नको.
हसा लवकर, नाहीतर मग बाद.
बाद झालेलं परवडलं.
या वहिनीकडे पटकन. तुम्ही थांबा 2 मिनिटं, पटकन या. चलो रेडी, हसायचंय. 1 2, वहिनी इथे थांबा. स्टार्ट. जी भारी असेल ती सेमी फायनल एक बाद. हस. पहा.
नाही, हसायचंय म्हणून तर खेळच हसायचंय. अहो तसं हसतायच ना, हसतायच ना, मग हसा ना. हा, नाही, हसताय बाद लगेच बाद व्हावं, विनाकारण बाद करावं लागेल, विनाकारण बाद करावं लागेल. हसलं तर पुढे जाल, नाही तर बाद करावं लागेल. नाही, नियम एकदा एकदा नियम दिलेला चिटिंग नाही करता येत. ते मागच्या वहिनी मला या ठिकाणी इकडे या. चला, वन स्टार्ट म्हणल्यानंतर खेळ सुरू करा. 1 2 3 स्टार्ट. नाही नाही, सांगितल्या पद्धतीने वहिनी या पुढे. हा चला, हा इकडे या. बया. हा चलो रेडी. हा एवढं जोरात हसायचं लेकरं घाबरली पाहिजे, रात्री आथरूनच मला केलं पाहिजे पोरांनी. चलो रेडी. नाही नाही, इकडे या, इकडे या माऊली तुम्ही. हा त्या दुसऱ्या होत्या त्या लिंबू टिंबू, हे अर्ध लिंबू. हा चलो रेडी. वन, चला लवकर इकडे. हा वन, माऊली हसायचं, मी आहे की, मी आहे जोडीदार. चलो रेडी, 1 2 3 स्टार्ट.
असं नाही. कवठे माका, कवठे महांकाळ म्हणतात मला.
त्यांच्यासाठी मावशी होत्या बाय मला हसत. आणि परत काय म्हणते माहिती का, कवठे महांकाळ म्हणते तुम्हाला. हे यांच्यासाठी जोरदार टाळ झाला पाहिजे. या. हा ओके, 15 सेकंद नॉनस्टॉप हसा. माईक जवळ धरा, जोरात हसा. वहिनीसाठी जरा जोरदार टाळी वाजवायचे. वहिनी नाव काय?
कोमल सूरज कामठे.
कोमल सूरज कामठे. ओके चला वहिनी. हा या वहिनी, कच्चा पापड पक्का पापड म्हणायचं आहे. कच्चा पापड पक्का पापड, स्टार्ट.
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड.
क्या बात आहे, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. वहिनी नाव सांगा.
शोभा मयूर कामठे.
शोभा मयूर कामठे, सेमीफायनलिस्ट. वहिनी या पटकन पटपट पाठवा जोय मॅडम त्यांना. आता चटईला टाचणी टोचणी.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला.
क्या बात आहे, जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या. नाव सांगा वहिनी.
कीर्ती हर्षद कामते.
कीर्ती हर्षद कामठे. ओके, कीर्ती वहिनी पोचल्यात सेमीफायनलकडे. माऊली, आता काय करायचं माहिती का? मी 1 2 3 म्हणेन, खाली डोकं वर पाय करायचं. तसं कसं जमल? ओके, काय हरकत नाही. माईक जवळ धरा, डाव्या हातात पकडा, डाव्या हातात. हे साला, हे साला म्हणायचं जोरात, हे साला म्हणा, माईक मध्ये धरा.
हे साला,
कौन बनेगा करोडपती?
कौन बनेगा करोड़पति? है
पुष्पा.
निष्पा.
निष्पा नाही, पुष्पा. मी निष्पा ऐकलं, तुम्ही काय ऐकलं? निष्पा ऐकलं का पुष्पा? पुष्पा ऐकलं का निष्पा? बाय, मी खोटं बोलतो वहिनी? इकडे थांबा. हा, पुष्पा नाम सुन के, माईक जवळ धरा. पुष्पा नाम सुन के,
पुष्पा नाम सुन के
फ्लावर समझे क्या?
और समझे क्या?
फ्लावर, फ्लावर समझे क्या?
फ्लावर समझे क्या?
फायर में फायर,
फायर ऑन फायर, झुकेगा नहीं, झुकेगा.
झुकेगा नहीं साला, क्या बात है, जोरदार टाळी झाली पाहिजे. नाव सांगा.
निर्मला सुरेश खळदकर.
निर्मला सुरेश खळदकर. चला नेक्स्ट या माऊली. चटईला टाचणी टोचले.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी.
क्या बात आहे, जरा जोरदार टाळी झाली पाहिजे. वहिनी कदा सेमी फायनल. वहिनी, नाव सांगा एकदा.
स्नेहल युवराज कामते.
हा, तुमचं नाव सांगताना व्यवस्थित सांगा, म्हणजे त्यांना व्यवस्थित ऐकायला जाईल आणि ते नाव व्यवस्थित लिहून घेतील. वहिनी, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पक्का पापड.
जोरदार टाळी झाली पाहिजे. छान खेळतात वहिनी. वहिनी, नाव सांगा.
सिद्धी प्रशांत खळदकर.
सिद्धी प्रशांत खळदकर. चला नेक्स्ट. वहिनी, नाव सांगा.
उषा संतोष कामठे.
उषा संतोष कमटे. वहिनी, चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली.
नाही. चलो नेक्स्ट. आता दोन दोन वहिनी या पुढे, दोन दोन या, दोघी दोघी या, दोघी दोघी. हा, तुम्ही दोघी हो, तुम्ही दोघी या. तुम्ही 2 4 6 8. असेल नाही लावणार मी.
त्यांना नाहीच बोलत तुम्हाला, त्यांच्या शेजारी तुम्ही होते, तुम्हीच पुढे, तुम्हाला बाद केलं त्यांनी. हा या इकडे, इकडे या हो. अहो इथे या, इथे थांबा. हा तुम्ही इथे थांबा. हा जरा माईक जवळ धरा. हा चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
चाचणी झालेलं आहे. ओके बाद. वहिनी नाव सांगा.
छाया नितीन कामते.
कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड.
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड.
क्या बात आहे, जरा जोरदार टाळ्या झालं पाहिजे. वहिनी नाव?
छाया नितीन कामते.
छाया नितीन कामठे. ओके चला यांच्या नेक्स्ट स्पर्धा घ्या. चलो रेडी. दोघींनीही गोड जोरात असायचं, ज्या भारी असतील त्या सेमी फायनलिस्ट. ओके या वहिनी तर आधीच करून आले, बघ कशी हसते मी आता. येस. हां चलो रेडी 1. या वहिनी पटकन इथे थांबा, समोर बघा. 1. आकाश दादा आपण माईक सेट करायचं. 1 2 3 स्टार्ट.
लका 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 लका. छोट्या बापाय म्हणतात मला झुकेगा नाही साला.
दोघींसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या. मजा येते का नाही वहिनी? नक्कीच सगळे पोट धरून हसलेत का नाही? ओके अजून काही वहिनी खेळतायत, कुठे गेल्या हो वहिनी? दोघी वहिनी सेमीफायनल खेळणार आहेत. ओके दोन्ही वहिनी सेमीफायनल. माऊली माईक जवळ धरा. हां हां सेमी कच्चा पापड पक्का पापड, कच्चा पापड पक्का पापड म्हणायचं आहे.
कच्चा पापड पक्का पापड, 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 कच्चा पापड पप्पा पकड, कच्चा पापड पक्का पकड, कच्चा पकड पक्का पकड, कच्चा पापड कच्चा.
पकड पकड झालेलं आहे. माऊली शेवट थोडंसं बरं म्हणलात आणि नंतर पकड पकड झालेलं आहे. या माऊली या पुढे. चटईला टाचणी टोचली म्हणायचं. काय म्हणायचंय? चटईला टाचणी टोचली.
चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली.
क्या बात, जरा जोरदार टाळ्या.